Hello guys, welcome back to my YouTube channel. This is Tanvi live in stereo from Pandharpur. तर सकाळी आपलं मस्त छान दर्शन झालं जेजुरीला आणि त्यानंतर आपण थेट निघालो रोडवरनं आणि ट्रॅव्हल करून पंढरपूरला आलो. तर आत्ता वाजले रात्रीचे नऊ आणि आपलं पाद्यपूजन आहे विठोबा रखुमाईच्या मंदिरात. तर आता मी रेडी झालेली आहे, हे बघा ऑल सेट. आणि श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवासच्या इथे लॉबीमध्ये आहे, मी रूमचा व्हिडिओ टाकेन. सो आता रेडी होऊन आपण निघू थोड्या वेळात दर्शनाला जायला. ब्लॉग किती करता येईल I don't know, but I will try to vlog properly आणि कसं होईल ते सर्व दाखवेन. So let's go. Hi guys, पाऊस पडत आहे पंढरपूरमध्ये.
हा बोला.
जेवायला आलो एकदम मस्त मस्त पूर्ण रस्ते भरलेले आहेत.
भाकरी आहेत का? वेळ
सो पहिले आता जेवू आणि मग जाऊ मंदिरात दर्शन घ्यायला.
तंदूर रोटी आहे का? तंदूर रोटी अं, कुठली भाजी सांगू?
आत विठ्ठल कोंडीला, शक्ती केली जडाजुडी, शक्ती केली जडाजुडी, चोर धरिला पंढरीचा चोर. शब्दांचा मारा केला, शब्दांचा मारा केला, विठ्ठल का चोर हो, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर धरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
हाय गाईस, तर तुम्ही बघू शकता छत्री घेऊन मी उभी आहे. पाद्यपूजा झालेली आहे आणि मंदिराच्या बाहेर पूर्णच एकदम काळोख काळोख झालेला आहे. खूप छान झाली विठ्ठल रखुमाईची पाद्यपूजा. नेहमीप्रमाणेच एकदम चांगलं फिलिंग आली आणि खूप जास्त पाऊस पडतोय आणि रस्ते पण खूप भरलेले आहेत, त्यामुळे फटाफट फोटोज काढतो. ब्लॉग जास्त काय करता आला नाही, बट आपण बोलू सविस्तर पुढे. आता आम्ही निघतो कारण खूप विजा चमकत आहेत आणि खूप जास्तच पाऊस पडतोय, तुम्ही बघू शकता. सो let's go, आपण आपल्या रूमवर जाऊ आणि मग जर टाईम भेटला तर बोलू. बाकी पूजा तर खूप छान झाली आणि विठ्ठल रखुमाई दोघांचीच पाद्यपूजा होती. तर तिकडे सर्व जे पंचामृती सामुग्री असते ते आपण पायाला चोळतो आणि त्यांनी मग आपण पायाचा अभिषेक घालतो, हार फूल आरती करतो आणि खूप चांगली फिलिंग असते. आज मंदिरात आम्ही आलो, एक महिना आधी आम्ही आलेलो आणि आज जेव्हा मंदिरात आलो तेव्हा मंदिराचं ऑलमोस्ट काम पूर्ण झालेलं आहे आणि खूप सुंदर मंदिराचं काम केलं आहे, अजून पण इन प्रोग्रेस आहे. विठ्ठलाला खूप वेळ पाहिलं, खूप छान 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 वाटलं. हाय गाईस, तर आता आपण निघालेलो आहोत. बॅग विग बॅग कारमध्ये ठेवून झालेलं आहे आणि आता पंढरपूरवरून निघून आपण जाणार पुढे फिरायला. पंढरपूरमधलं स्टे शॉर्ट अँड स्वीट होतं. काल पूजा होती, म्हणजे सांगितलं पाद्यपूजा, त्याचे थोडेसे व्हिडिओज आपल्याला मिळालेले. काल किती भारी पूजा झाली आणि किती पाणी भरलेलं. ओ my God, आमची गाडी ऑलमोस्ट पाण्यामध्ये अशी अर्धी अशी तेरत होती, पण आम्ही तो रिस्क नाही घेतला, आम्ही बाहेर आलो. मी त्याचे छोटे छोटे व्हिडिओज पण घेतले आणि खूप वीज कडकत होती काल. आताचं environment is better than yesterday. पंढरपूरमध्ये असं इथे डोक्या डोक्यापर्यंत पाणी भरलेलं, चिखल चिखल झालेला. It was very scary. But आता हवा चालते, ऊन आहे थोडंसं, तर आपण पुढे जाऊ फिरायला, मजा करू मस्त आणि मग घेत राहू छान छान व्हिडिओज ट्रॅव्हलचे आणि टाकू आणि मस्त मजा करू, फिरू बिरू, खाऊ बिऊ. हार्दिक बोल, लाईक शेअर सबस्क्राईब.